जुन्या रूढी परंपरांना फाटा देत विधवा महिलांसाठी हळदी कुंकुम कार्यक्रमाचे माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती सौ पूनम राठोड, बुलढाणा यांनी आयोजन करून सौभाग्याचा सन्मान केला आहे. मकर संक्रांतीच्या अनुषंगाने सुहासिनी महिलांचे आपण हळदी कुंकुमाचे कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी बघितले असतील, परंतु विधवा महिलांसाठी असे कार्यक्रम आपण बघितले नसतील. तशी हिंदू समाजात प्रथासुद्धा आहे. त्यांना अशा कार्यक्रमात सामावून घेतले जात नाही. त्यांना या कार्यक्रमापासून वंचित ठेवले जाते. ही बाब हेरून अशा जुन्या रूढी परंपरांना फाटा देत सौ पूनम राठोड यांनी दिनांक 30 जानेवारी रोजी विधवा महिलांसाठी स्वप्नपूर्ती महिला प्रतिष्ठानाच्या माध्यमातून बुलढाणा येथे हळदी कुंकुमाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. विधवा महिलांसाठी या कार्यक्रमाचे आयोजन करून एक प्रकारे पूनम राठोड यांनी विधवा महिलांचा सन्मानच केला असावा असे म्हणावे लागेल. हळदी कुंकुम कार्यक्रम असो वा अजून कुठलाही सामाजिक वा धार्मिक कार्यक्रम असो, अशा कार्यक्रमापासून विधवा महिलांना उपेक्षित ठेवता येणार नाही. त्यासुद्धा समाजाचा एक घटक आहेत. त्यांचा योग्य तो सन्मान झालाच पाहिजे, असे मत पूनम राठोड यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मांडले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रसिका लांडे, स्वाती हिवाळे, दिव्या देहाडराय, नेहा सिंगणे, सोनाली गवई, मोनल गवई, नेहा वायाळ, अश्विनी खरात यांनी सहभाग घेतला होता. Bureau report, live Maharashtra 1 news.